Good morning friends, welcome to the new vlog. आत्ताच जस्ट मी बिछाना आवरत होतो. पूजा गेली ऑफिसला. वाजलेत 12:30 फ्रेंड्स. बिछाना असून मी जस्ट हिची घडी घातली, तर घडी घालताना बघून बघा ना, तिथं पण एक व्यक्ती घडी घालतोय स्वतःच्या ब्लँकेटची. घाल बेटा, घडी घाल. आता लाजलं तर लाजलं लाज. काय पार्टी? बस त्याच्यावर, बस बस त्याच्यावर. व्हेरी गुड, शाबाश. बोला, मम्माला विचार, जेवली का? जेवली का विचार. जेवली का पूजा? मस्त खुर्चीमध्ये बसून आरामात टीव्ही बघतीये. तू कधी येणार आहे?
6 वाजता. आता 6:30 कंटाळा आलाय.
ये घरी. पाणी संपलंय टाकीतलं सगळं, काहीच नाहीये.
सकाळीच संपलाय, आंघोळीला गेली तेव्हा.
आताच ऑर्डर आलं.
पण काय केलंय?
चिकन बिर्याणी आणि पहाडी चिकन टिक्का पीस. जस्ट जेवायला बसलो होतो फ्रेंड्स, भाव्याला झोपवून, आणि वाजत आहेत 6:30. तितक्यात आली आहे पूजा घरी आणि ती बघून शॉक झाली की मी एकटाच असं काय काय खात बसलो. जॉईन करते, गरम गरम आहे. भाव्याला मस्त पैकी सेरेलॅक्स वेरेलॅक्स भरवलं.
मूग भजी आणि ते चिकन आणि चपातीचं पीठ बोलणार होते, घेऊन या.
ठीक आहे, जेवतो आणि घेऊन येतो पटपट.
तू का तरी 7-8 वाजवून लागलोस.
नाही बाबा, हे तरी खा, हे चिकन कबाब तरी खा.
तू उशीर पास कर. उशीर पास कर.
तर बघ, इतका उशिरा मागवलं, मला माहिती तू येणार आहेस करून.
ते दाखवू का?
पहाडी कबाब तुला आवडलेला ना मोमोज, त्याच्यासाठी पहाडीवाला मागवला.
कालचा पिक्चर, कालचा पिक्चर त्याला फोन नाही केला?
कोणाला?
पत्र लावून देणार होतो तू.
नाही, थांब जरा एक दिवस थांब, उद्या करतो त्याला. बिर्याणी तर फार छान आहे फ्रेंड्स. आणि अर्धी मी खातो, अर्धी मी पूजासाठी ठेवलेली, पण पूजा नको बोलते. पहाडी कबाब.
कबाब.
हा ना, बिर्याणी टेस्ट कर ना, गरम आहे. हा बेटा, गरम आहे ना. अंधेरी ढाबा करून हॉटेल आहे फ्रेंड्स, त्यांच्याकडून मी ऑर्डर केला आणि डिस्काउंटमध्ये भेटलाय म्हणून या दोन गोष्टी ऑर्डर केल्या. जसं पूजा बोलली होती 8 वाजवशील सगळ्या गोष्टी आणायला, ॲक्च्युअलमध्ये फ्रेंड्स 8 वाजता ते प्रॉपर 8 वाजता ते, आणि 8 वाजता मी निघालो गोष्टी आणायला. झोपलो होतो थोडा वेळ, पूजा घरी आल्यानंतर टीव्ही वगैरे बघत थोडंसं टाइमपास चालू होता. जाऊया, ज्या ज्या गोष्टी आपल्याला आणायच्या आहेत त्या घेऊन येऊया मार्केटला जाऊन. 2 प्लेट आहे ना?
एक है और एक करे.
अच्छा, आज पण जसं की थोडे कमी पडले होते घरी गेल्यावरती भजी, त्यामुळे आपण आज 2 प्लेट घेतो. एकदम बेकार ट्रॅफिकमध्ये अडकलो फ्रेंड. आता भजी तर घेतली, पण चिकन आणि पीठ घ्यायचं बाकी आहे. 1 किलोची कोंबडी सांगितली आहे.
चलेगा भाई, 380 ग्राम, 1 किलो 380.
कितना हो?
276, 276.
बारीक पीस करो और लेग पीस पुरा रख देना. तेवढं 1 किलो ह्याच्यासाठीच, कारण की खाणार मी जास्त करून मीच आहे, पूजा थोडंफार खाईल आणि दोघंच असतो आम्ही कधी पण, आणि भाव्या काय नाचा बरोबर खाते, तर त्यामुळे एक टाइमच्या डिनरसाठी मी प्रिफर मोस्टली 1 किलोची कोंबडी किंवा 1.5 किलोची कोंबडी कधी कधी. डबल कोटिंग करून आपण चिकनसाठी नेहमी एक एक्स्ट्रा पीस आणतो फ्रेंड. एकच गोष्ट राहिली होती पीठ घेण्याची, बट चकीचं दुकान तर बंद आहे. आता बघू दुसरा ऑप्शन शोधावा लागेल. एकच कोणतं भाकरी पीठ पण भेटलं आता. चालेल बाबा, चला सर, चिलीच्या तिन्ही गोष्टी घेऊन झाल्या, आता डायरेक्ट घरी. जस्ट काय कॅडबरी घेतल्यात भाव्यासाठी आणि पूजासाठी.
विसरलास का?
काहीच नाही विसरलो.
पक्का?
पक्का.
मूग भजी विसरलास ना?
ते काय मूग भाजी नाही तर काय, हे काही चिप्स आणले फ्रेंड्स येते आता, चीज बॉल आणि पेपी आणि एक कोकची बॉटल. जस्ट असंच कधीतरी गरम झालं जास्तीच तर पिण्यासाठी. हा हे बेटा तुझ्यासाठी नाही ते, कधीतरी थोडंसं खायचं. खूप ट्रॅफिक होता तर प्रॉपर 50 मिनिटानंतर आपण आलो फ्रेंड्स. बेकार ट्रॅफिक होता, आलोय आता थोडंसं फ्रेश होऊ.
पहिला भांडी आणि ती पाणी भरून घे जा.
मॅडम 2 प्लेट आणले.
ह्या टायमाला 2 प्लेट आणले.
काय करू आता, झालं उशीर, ट्रॅफिक होता नाही तर आलो असतो जरा लवकर.
तू गेलासच 8 वाजता घर, काय लवकर येणार?
हो
6 वाजता सांगितलं होतं आली तेव्हा.
6:45ला घरी आलेलीस आणि 6 वाजता सांगितलंस. काय रे बाळा, क्या फ्रेंड्स पेपी घ्या, हे घ्या फ्रेंड्स, पेपी घ्या फ्रेंड्स, पेपी घ्या. डिलिशियस ॲज ऑलवेज. मूग भाजी आणि हिरवी चटणी. आता बघून लगेच हिला पण पाहिजे. <laughs> छोटा वाला भाजी भाव्यासाठी. तुझ्या हाताने नको, थांब. अरे
दात पुसते असं ते.
ते सगळं स्वतःच्या हाताने पाहिजे रे, सगळं स्वतःच्या हाताने. कसं आहे या फ्रेंड्स, हे घ्या मूग भाजी घ्या फ्रेंड्स, मूग भाजी घ्या. शाबाश. कसं आहे बेटा, आता हळूहळू खा.
थंड आहे, थंड आहे.
हा झाले आता थंड येता येता. भांडे धुवायचे आणि पाणी भरायचं ना. Let's go.
पहिला खाऊन घे. घेतला भाव्या.
बेटा मिरची नाही रे बाळा, आता तुझा हात धुवावा लागेल.
ते टाक डस्टबिन मध्ये.
सगळं बघून करायचं तुला. 30 वरती आहे का बघ, 60 वर आहे.
आहे आणली पण सांगितलीच नाही कॅडबरी.
वेळ झाला आहे डिनरचा फ्रेंड्स आणि मी एकटाच जेवायला बसलोय. पूजाचं असं झालंय की मूग भजी खाल्ल्यामुळे ती बोलते तिचं पोट भरलंय आणि झाली थोडीशी आमच्या दोघांमध्ये अनबन थोडीफार. बट हे नाही बरोबर वाटत नाही. जेवण बनवलंय तर दोघांसाठी बनवायचं, नाही तर मग काय, म्हणजे एकासाठीच काय करायचंय बनवून. आता एवढं बनवलंय बिनवलंय सगळं आणि आता आतमध्ये काम करत उभी राहिले तर मग नाही, ते बरोबर नाही वाटत आहे. बनवायचं तर मग दोघांसाठी, नाही तर मग नको एकट्यासाठी ना. या फ्रेंड्स, कांदा घ्या, कांदा देते बेटा फ्रेंड्स. भाव्याला पण भरून टाकलंय तिने मगाशीच. हा बघा कांदा बघा, व्हेरी गुड. कालवण ॲक्च्युअलमध्ये टेस्टी झालं फ्रेंड्स आणि चिकन पण.
भूक नाही रे आणि लेट झाला तर माहिती नाही किती सारी ऍसिडिटी होते.
मग जेवणारच नाही आता रात्रभर
अरे ऍसिडिटी होते आणि मूग भजी खूप खाल्ले, बस झालं.
मी, बरोबर.
पीस अजिबात नको, लेग पीस नाही एवढा.
तुला खायचं बेटा?
तुला खायचंय? खायचंय? हा खायचंय?
माझ्यासोबत तरी बस खायला दोन घास,
ते सामीचं स्टाईल करते माझं.
दोन घास तरी खायला बस पूजा सोबत. यासाठीच बोलत होतं, हे सगळं बनवायचं तर दोघांसाठी बनवायचं, नाही तर एकट्यासाठी नको बनवत जाऊ. किती वेळा सांगितलं,
माझं पोट भरलं होतं म्हणून खात नव्हतं, दरवेळेस मी खात होते.
खायचं होतं ना पूजा. मग आता मी एकटा एकटा कसं जेवायला बसणार बोल बरं.
अरे जेव आता, अर्ध झालंय जेव.
तसं तर तसंच आहे, मी फक्त थोडंसं चिकन खाल्लं. ठीक आहे फ्रेंड्स, आता काय जबरदस्ती करणार, तसं पण तिने थोडंफार खाल्लंय भजी वगैरे, नंतर खायचं मन केलं तर खाईलच, नाही तर बघू दुसरं काहीतरी खाईल, स्नॅक्स वगैरे जे पण आहे ते. आता जेवता जेवता आपण आज बघतोय मैदान, अजय देवगणचा मूवी ॲमेझॉन प्राईमवरती.
जास्त ग्रेव्ही नको, सुका भात घे जरासा.
म्हटलं ॲटलिस्ट दोन घास तरी खा, त्यानंतरच मी पण जेवण स्टार्ट करेल, नाही तर मी पण नाही जेवणार.
ठीक आहे,
ॲटलिस्ट म्हटलं टेस्ट तरी कर, तू बनवलं तुला समजलं तरी पाहिजे कसं बनलंय.
छान झालंय.
अरे एकच घास खाल्ला मी, म्हटलं दोन तरी खा. नाही नाही नाही, दोन तरी खा यार.
हे जास्त तू खावलवू नकोस हा.
कावलवू नको, तसलं काय नाही पूजा, काय नाही होत, खायचं जे पण आहे तसं.
मला जास्त नाही आवडत ते कावलवून खाल्लेलं.
पण काय प्रॉब्लेम काय खायला, पण प्रॉब्लेम काय खायला,
कालवून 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 खाल्लेलं. काल लावू नकोस, ते भात हे होतो.
जेवायचं होतंच पूजा यार अजून. हा हे तू तुला भरवलं ना मगाशी मम्माने. <laughs> हे घे, हे घे बाई. हे बघ, इथं बघ, हे बघ, यांनी कसं ऐकलं लगेच. बस तू, बस तू जेवायलाच बस सोबत, बस खाली <laughs> बसा. व्हेरी गुड व्हेरी गुड, तुम्ही जेवायला बसा. त्यांचं बघा असं पाहिजे, हे कसं लगेच जेवायला बसले है ना, हुशार आहे ना बाय. व्हेरी गुड, हे शाबाश. आता मी जेवू शकतो. हा पूजा,
मी काय विष टाकलं होतं का त्याच्यात? अर्धे जेवण.
ठीक आहे, काही का असे ना, जेवली तर आता मी पण जेवून घेतो. कचरा टाकून झाला फ्रेंड्स रात्रीचा. आता आलेत म्हणजे असं आहे की रात्रीचा कचरा नसतो फेकायचा, रात्रीचा म्हणजे नका टाकत जाऊ. आता 12:30 1 होत आलेत. बट कसं आहे ना फ्रेंड्स, हा जर कचरा नाही फेकला तर घरातच राहून जाणार ते, आणि बाहेर ठेवला तर आपल्या इथं असं आहे की मग कुत्रे म्हणजे कुत्रे येतात फ्लोअरवरती आणि ते डस्टबिन पूर्ण पाडून जातात आणि ते पूर्ण अस्तव्यस्त होऊन जातो कचरा फ्लोअरवरती, तर ते बरोबर वाटत नाही. आणि जर घरात ठेवला तर असं झालंय की कॉक्रोच वगैरे होण्याची शक्यता आहे, आणि अगोदर आपण एक्सपिरियन्स पण केलाय घरामध्ये, तर त्यामुळे आपण भले रात्र होते काय होते बट कचरा फेकतोच. कधीतरी राहून गेला तर मग त्याला एकदम प्लॅस्टिकमध्ये रॅप बिप करून ठेवून देतो, म्हणजे सकाळपर्यंत नाही बरोबर वाटत घरात ठेवलेलं, म्हणून आपण फेकून देतो कचरा रात्रीचाच. 2 मिनिटं आता राऊंड मारून थोडंसं खाली आलं तर, आणि जस्ट मगाशी एक झालं की या चांगला आपण तो पूजा जे बनवत होती तर ते पूर्ण रेसिपीचा आपण रील काढत होतो, पण झालं हे की थोडीशी आमच्यामध्ये अनबन झाली, त्यामुळे जे रील बनवण्याचा आमचा फोकस होतं ते हटलं आणि ते राहून गेलं बाजूला. मग ते असं वाटतं यार की जेव्हा असं आपण कामात असतो ना एखाद्या, की आपण ते करतोय गोष्ट, तेव्हा भांडणं नको व्हायला. जाऊ दे आता, जे काय होतं बोलण्यामुळेच होतं. चांगली रील बनली असती ती, बट भांडणामुळे नाही होऊ शकली. तर will try की ॲटलिस्ट अशा टायमाला तरी नाही भांडलं पाहिजे. करू आपण हे घरी गेल्यावरती पूजासोबत ही गोष्ट डिस्कस करू, because असं नाही आपण हे आता ही एक रील राहून गेली आपल्याकडून, आता हे गोष्ट रेकॉर्ड करणं राहून गेलं आपल्यापासून, तर हे ॲक्च्युअलमध्ये एक थोडंसं लॉस टाईप आहे. क्रिएटिव्हिटी त्या गोष्टीमध्ये करण्यासाठी आपण तो चान्स मिस केला. आता असं झालं अगोदर पण, बट आता एकदम डेडिकेटेड या गोष्टीला घेऊन आपण तर राग भांडणं हे सगळ्या गोष्टी आपल्या ह्या गोष्टींच्या मध्ये नाही आल्या पाहिजे. 1-2 मिनिटं थोडंसं वॉक करू आणि मग घरी जाऊन पूजासोबत डिस्कस करू. पोचलो होत फ्रेंड्स घरी आणि जसं
पोचलोय कुठून?
खाली वॉकला गेलेलो ना, घाबरलो आम्ही, घाबरलो, खूप घाबरलो. <laughs> तर हेच की पूजा नेक्स्ट टाइम पासून आपण जे पण रील काढत असेल किंवा जेव्हा पण असं काही कामात असेल ना, तेव्हा भांडणं बिंडणं नाही झाली पाहिजे. आणि झाली तरी जे काम चालू आहे, का तिच्या चॉकलेट घेतला? चॉकलेट घेतला मम्मानी? तू चॉकलेट घेतला? कोणी घेतला? कोणी घेतला? मम्माने? अरे कोणी घेतलं चॉकलेट? नाही नाही मध्येच काय आणलं पाहिजे. त्याच्यामुळे मगाशी ती आपण चिकन रेसिपीची रील बनवत होतो ती राहून गेली. असंच पुढे जाऊन पण अजून काय आयडिया झाल्या आणि ते सगळं चालू असताना जर भांडणं झाले किंवा आर्ग्युमेंट झाली तर ते चालू असताना कामावरती इम्पॅक्ट नाही पडला पाहिजे.
तू पाडलास. मी तुला विचारलं तू बनवतोयस का हर्ष, तू नाही बोलला.
मग असं एवढं सगळं बोलल्यानंतर कुणाचा मूड होणार पूजा?
मग माझा पण नसतो मूड.
या सगळ्या गोष्टींसाठी एकतर डोकं शांत पाहिजे.
तू माझ्या मूडचा विचार करतोस का? नाही ना, स्वतःच कसं चालवतो.
बघ असं मग एक दुसऱ्यांचं घेऊन बसलो की मग झालं. मी एवढंच बोलत होतो ना, बस एवढंच.
हे बघ, हे बघ, हे बघ.
जे झालं ते झालं. नेक्स्ट टाइम पासून जर असं काय असेल तर त्या गोष्टीला मेन करून घेत जाऊ, ऐकलं?
काय
नंतर मग जे काय ते आर्ग्युमेंट, भांडण जे पण आहे ते काय होत राहणार, ते लाईफ टाईम चालत राहणार आहे. पण या अशा गोष्टी जसं येतात डोक्यात तेव्हाच करायच्या, नंतरला मग त्यांची मजा निघून जाते करण्यामध्ये, समजलं? आता झोपून घेऊ फ्रेंड्स, वाजत आहेत आता 1:30 वाजले.
2, नेहमीचे 2 वाजतात.
अर्धा तास पुढे नको चालू दुनियाच्या, ठीक आहे?
दुनियेच्या पुढे जावंच लागतं तुझ्यासारख्या माणसासोबत.
ठीक आहे, अर्धा तास पुढे नाही, बरोबर चाला. तरी खूप मस्ती चालू आहे आता तिची. आता एवढंच की ती उघडी आहे, तर जरा आपण भाव्याला बस असं क्लोजअप क्लोजअप. आता किती दिवस बाकी आहेत पूजा गोष्ट सांगण्यासाठी?
किती चॉकलेट. आता दिवस वाढले.
अजून 5 दिवस फ्रेंड्स. 6व्या दिवशी एक गोष्ट तुम्हाला समजणार आहे किंवा 5व्या दिवशी पण समजू शकते. All depends on Pooja. हां, बाय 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 करते फ्रेंड्स पहिलाच. तर इतका वेळ दिलात फ्रेंड्स हा व्लॉग बघण्यासाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण उद्या लवकर नवीन व्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Take care, bye
Bye.
bye bye. Tata कर.
एसीची हवा कशी येते? एसीची हवा तू कर करते.
हा <laughs> ती मला सांगते अशी वगैरे.
हा सामी साम तू कर, तू कर सामी कर.
तर आज आपण सगळ्यात अगोदर, तर आज आपण स्टार्टिंगला तर आपल्या घरात पाणी संपलं होतं, कोणीतरी ऑफिसला.
ते सामी बस, सामी बस.
व्हेरी गुड, तू कर, तू कर. ते पूजाने तिला सामीची स्टेप दाखवली रील बघता बघता, तर ती सारखं करते. दाखव बेटा, तू कर. नंतर आपण प्रॉपरली दाखवू किंवा तिच्या रील किंवा तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवरती दिसेलच जर तिने केलं व्यवस्थित तर.
ए
तर येस, आज सकाळी आपल्याला समजलं उठल्यावरती की पाणी संपलंय, कोणीतरी ऑफिसला जाताना पाणी संपवून टाकलं होतं त्या व्यक्तीने.
संपलं होतं. मला 2च बादली पाणी भेटलं.
अच्छा ठीक आहे. त्यामुळे मग नंतरला आपण जेवण वगैरे केलं, भाव्या नंतरला झोपली. संध्याकाळी मग आपण आपल्यासाठी चिकन बिर्याणी आणि चिकन पहाडी कबाब मागवलेले. ते कोणी,
कबाब नव्हते ते, पीस होते चिकनचे.
अच्छा, पण ते घरी आल्या आल्या कुणाला तरी मी जस्ट असं ऑफर केलं की थोडंसं टेस्ट कर, तर ते जे थोडंसं टेस्ट करत होतं ते माझ्यासाठी झालं. ते सगळं कुणीतरी संपवून टाकलं आणि मी जबरदस्ती उठून बोललो मला तरी टेस्ट करू दे, म्हणून ते टेस्ट करता आलं, नाही तर बरंच आहे. आणि मला इनफॅक्ट ते आवडलं because कधीतरी रेअरली ती काहीतरी खाण्याच्या गोष्टींमध्ये इंटरेस्ट दाखवते. तर त्यानंतरला संध्याकाळी आपण बाहेर गेलो, काही काही गोष्टी घेऊन आलो आणि त्या गोष्टी आणल्यानंतर आपल्याला समजलं.
सामी सामी
त्यानंतरला आपली थोडीशी आर्ग्युमेंट झाली, ती पण खास करून याच्यावरून की आणि
तू कर, तू कर.
त्यानंतर आपण एका गोष्टीवरती पोहोचलो, सुझाववरती पोहोचलो की पूजा अगोदर पण सांगितले, आता पण सांगतो, जेवण बनवशील तर दोघांसाठी बनवत जा, नाहीतर एकासाठी नको. Okay, that's it. मग नंतरला खाली आपण वॉक वगैरेला गेलो, थोडंफार काहीतरी आपण लेखन केलं एका गोष्टीबद्दल. जरा मोठा प्लॅन आहे, समजेलच तो पण लवकर तुम्हाला. Thank you so much for watching friends, take care. इतका वेळ दिला त्यासाठी सिरियसली thanks. Bye bye.
ती मस्ती मस्ती.
चला, फिरते फिरते बदक सारखं असं तिला दाखवलंय, डक कसा चालतो तसं फिरते फिरते आणि बसते, नाही तर पडते.
कॅट कशी करते बाबा? कॅट म्याव कशी करते?
आणि एक कमेंट आली होती आपल्याला की भाव्या रात्री अचानक दचकून उठते का, किंवा झोपलेली असते तेव्हा उठते आणि परत झोपते का रिटर्न वगैरे हे सगळं. आता रात्री अशी मस्ती करता करता 2-3 वाजेपर्यंत झोपली की मग सकाळी 11, 12, 1 वाजेपर्यंत आरामात झोपलेली असते. कधी कधी दुपारी उठते आणि परत झोपते 2 तासांनी, डायरेक्ट संध्याकाळी उठते आणि रात्रभर मग मस्ती चालू असते. असं कधी होतं, झोपमोड होते वगैरे, बट कधी कधी. बेटा सामे का सामे, हां सामे. <laughs> Thank you so much for watching friends, take care, bye bye. Song of the day,
chop
song of the day,
chop
हां सॉन्ग ऑफ the day भाव्याने बोलून टाकलं फ्रेंड्स. Bye bye.
Chop chop. ए, तुम्ही दोघंच खेळा, मी झोपते.
ऐकलं friends, song of the day. तू धरती पे चाहे जहां भी रहेगी, तेरी धड़कन से पहचान लूंगा.
तिथे उभा राहा ना, याच्यावर उभा राहा. काही.